दररोज त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन आपल्याला कधी कधी कंटाळा येतो. मग आपल्याला काहीतरी पौष्टिक पण पाहिजे असतं आणि जरा चवीलाही वेगळं असं पाहिजे असतं. मग चला आपण बनवूया त्या प्रकारची भाजी. तर आता इथे मी हे सोयाबीन घेतलेले आहेत आणि ते असे गरम पाण्यामध्ये पहिल्यांदा उकळवून घेते. तर उकळवताना चमच्याने ढवळत राहायचे, नाहीतर ते उतू जातं. नंतर त्यातले सगळं पाणी असं निथळून घेतलेले आहे आणि व्यवस्थित ते असे पिळून घेतलेले आहेत. नंतर त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे आणि थोडंसं मैदा टाकलेलं आहे. आता थोडी एक चमचा हळद घेतलेली आहे, चवीपुरतं लाल तिखट घेतलेले आहे आणि हा गरम मसाला घेतलेला आहे आणि नंतर थोडासा हे मीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तिखट मीठ तुम्हाला आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि आता हे सोयाबीन आपण छानपैकी असे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. थोडे कोरडे वाटले तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अगदीच व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सोयाबीनला ते सर्व मिश्रण लागेल. आता एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, आता ते सर्व सोयाबीन आपण असे छानपैकी असे तळून घेऊ. तळताना ते अधूनमधून पलटत राहायचे, जेणेकरून ते छान असे तळले जातील. तर इकडे बघा आपले सोयाबीन छानपैकी आता तळून झालेले आहेत. आता आपले सोयाबीन तळून होतच होते तोपर्यंत इकडे आलं लसूण पेस्ट मी करून घेतलेली. आता आलं मिरची आणि लसूण याची थोडीशी अशी पेस्ट टाकलेली, जास्त ती बारीक अशी केलेली नाही आहे. आणि त्यात हा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. छानपैकी आता हा कांदा आपण आता तेलावर परतून घ्यायचा आहे. जरा मऊ होईपर्यंत तो आता परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये ही पातळ अशी ही शिमला मिरची चिरलेली आहे ती टाकून घेतलेली आहे. आता तीही त्या कांद्यामध्ये मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडी शिजण्यासाठी त्याच्यावर आपण हे झाकण ठेवू, जेणेकरून त्याला थोडीशी वाफ येईल आणि आपली ही शिमला मिरची छानपैकी अशी शिजली जाईल. आता बघा इकडे शिमला मिरची पण शिजलेली आहे आणि सोयाबीन पण तळून झालेले आहे. तर आता इथे मी ह्या चिंग्सचा हा मसाला घेतलेला आहे, तर तो पाण्यामध्ये असा व्यवस्थित त्याच्याशी मिक्स करून घ्यायचा तो मसाला. अशा प्रकारे त्याची पातळ अशी पेस्ट करायची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आता आपले शिमला मिरची शिजली, त्याच्यामध्ये टाकलेले दोन चमचा सोया सॉस आणि हा रेड चिली सॉस टाकलेला आहे आणि नंतर एक चमचा विनेगर टाकलेला आहे. आता परत हे मिश्रण छानपैकी असं मिक्स करून घ्यायचे. हे टाकल्यानंतर आता भाजीला छान अशी चव येते. आता बघा आपण तयार केला तो मसाला तो टाकून घेतलेला आहे. परत व्यवस्थित असं हे मिश्रण ढवळून घ्यायचे. थोडं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहेत थोडीशी घट्ट वाटते भाजी म्हणून परत त्याच्यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवरची पावडर घ्यायची आणि ती थोडीशी पेस्ट करून त्याच्यामध्ये टाकून छानपैकी असं हे ढवळायचं आहे. आता बघा आपली छानपैकी अशी ही तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे तळलेले हे सोयाबीन आणि नंतर आपली छानपैकी आता ही सोयाबीन चिल्ली तयार झाली. नक्की तुम्ही करून बघाल ना. मग अशा प्रकारची सोयाबीन चिल्ली तुम्ही नक्की करून बघा. चला या मग सोयाबीन चिल्ली खायला.